तिथं नाही वांगा. मग एका दूर झोपडीमध्ये एक भजी आणि भटीनबाई राहत होती. मग भटीनबाई म्हणली, वांगे आणा. भजी आले, वांग्याच्या वांग्याच्या बाजारात गेले. मग ते वांग्याच्या बाजारात नाही, वांग्याच्या शेतात गेले. तिथं पाहिलं की कोणीच नव्हतं. झाडाच्या मागं लपून बसले आणि म्हणले, झाडाले वांगे देतं का? मग झाड म्हणलं, खूप सारे वांगे घेऊन जाय. मग वांगे घेऊन गेला भजी ते भटीनबाईकड आणि भटीनबाईनं त्याची भाजी बनवली. सगळे झोपले. पुन्हा भटीनबाई मागं लागली की अजून वांगे आणा. अजून वांगे गेले. थोडंसं पुढं गेले की वांग्याचं शेत दिसलं. मग वांगे वांगे घ्यायले ते शेतात गेले आणि शेतात डबल त्यांच्याकडे कालची राहिली आली. मग भटजी बुवा म्हणाले झाडापुढं उभं राहून की वांगे देतं का? खूप सारे वांगे घेऊन जाय. मग शेतकरी ते वांगे घेऊन गेला. मग भज ते भटीनबाईने त्याची भाजी बनवली आणि सगळे खाऊन झोपले. मग शेतकरी बघत होता की आपल्या वांग आपल्या शेतात एक माणूस येईल तोडायले, वांगे तोडायले. मग फुलं आले तर फुलं भजी भजी बुवा भजी भजी बुवाचा हात पकडला त्यांनी शेतकरीना आणि एक विहिरीच्या समोर नेला एका एक पोताले दोरी बांधून म्हणलं आणि त्या विहिरीत टाकलं आणि स्वतःला विहिरीने म्हणलं, या भजीवाले बुडवू का बाहेर काढू? मग त्यानं बुडवलं आणि डबल ते माफी मागू लागला, सॉरी. मग डबल त्यानं बाहेर काढलं विहिरीच्या शेतकरीनं. मग शेतकरी म्हणाला, बाबा मग वांगे विकत आण, माझी वांगे तोडू नको. बाजार आहे तर बाजारून तू वांगे विकत विकत आण. मग शेतकऱ्याने थोडेसे वांगे दिले आणि घरी गेला आणि भ ते भटीनबाईने त्याची भाजी बनवली आणि सगळे झोपले.